Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही बरे असतील. आणि इथे तयारी चालू आहे, बघा बघा, दाखव दाखव.
हम्म.
इथे मी लसूण आणि अद्रक साफ करते.
मम्मा, एवढी तयारी का चालू आहे आज?
सरप्राईज आज
का सरप्राईज?
का सरप्राईज म्हणजे माहिती पडणार ह्या ब्लॉगच्या एंडिंगमध्ये.
Suspense suspense.
suspense. एवढी तयारी का चालू आहे आणि मी का एवढा सारा लसूण वगैरे सोलते बघा. एवढा लसूण, एवढा अद्रक, एवढा कांदा, एवढा तांदूळ आणि एवढा सारा चिकन. तर गाईज, काहीतरी स्पेशल आहे आज, तुम्हाला नक्की या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि हे बघा, हे सगळं मला साफ करायचं आहे आणि मग आता जेवण बनवायचं आहे फटाफट फटाफट. आणि आज काहीतरी आहे, तुम्हाला नक्की या ब्लॉगच्या एंडपर्यंत बघायला भेटेल आज काय आहे. आणि मी
तुम्ही गेस करा एवढे खुश काय मम्मा आज?
आणि मी आज भरपूर खुश आहे, भरपूर खुश आहे. आणि का खुश आहे मी, का एवढी खुशी आहे, का एवढा मी एकदम एकदम बोलत ना खुश होऊन बोलते, तुम्हाला नक्की या ब्लॉगच्या एंडमध्ये माहिती पडेल. तर चला गाईज, बघा आता मी अर्धे साफ साफसफाई बोलते, सॉरी काय बोलते मी पण समजत नाही मला.
एवढे खुशी नको येऊ मम्मा.
<laughs> खूप खुशी आहे मला आज. तर गाईज बघा, आता एवढा कांदा वगैरे कापायचं आहे मला, खूप काय कामं पडलेत आणि मला अजून तयार पण व्हायचंय, तयार व्हायचं, मस्त गजरा वगैरे लावायचे आणि खूप गेस्ट करा तुम्ही गाईज.
एवढा हिंट दिला म्हणजे गेस करा तुम्ही आता.
आणि चला फटाफट सर्व लिपटून घेते, हे सर्व साफ करून घेते, साफ बोलते सॉरी. हे सर्व मी फटाफट सोलून बनवून नाही, हे सर्व साफ करून घेते, कांदा वगैरे लसूण वगैरे कापून घेते.
बनवून घेते, कापून घेते.
ओके, अनन्या म्हणजे बोलते, मला सपोर्ट करते. हे सर्व करते मग नंतर मी तयार होते, तुम्हाला दाखवते मी कशी तयार होते आणि काय घालणार आहे आणि काय आहे आज की मी तुम्हाला एवढं म्हणजे खुश होऊन बोलते. तर नक्की ब्लॉग कंटिन्यू बघा, कसं वाटतो आणि ते पण कमेंट करून सांगा. तर चला गाईज, फटाफट साफ करून घेते. सो गाईज, घरात कोणच नाही आहे, फक्त मी आहे आणि माझे मिस्टर आहेत. थोडे ते लाजत आहेत कारण की त्यांनी फक्त सँडोबडे घातली, कपडे घातले नाही आहेत म्हणून ते लाजत आहेत. आणि त्यांनाच विचारू आपण आज काय आहे आणि मी एवढी खुश काय, एवढं खुश होऊन का बोलते. आणि थोड्या टायमानंतर हा पूर्ण घर तुम्हाला भरलेलं दिसतं पूर्ण, म्हणजे येणार आहेत काही माणसं येणार आहेत, पूर्ण घर पुरा भरला वगैरे, पूर्ण एकदम बोलतात ना खाली खाली आहे, फक्त अनन्या आहे, आदित्य आतमध्ये आहे, आराध्य आणि आदित्य. तर काय आणू आज?
आज स्पेशल दिवस दिवस आहे आज.
हम्म.
अँडला माहिती पडेल, अँडला.
<laughs> तर मी आता मस्त वगैरे तयार होते आणि आता मी जेवण बनवून घेणार पहिला पूर्ण. आणि चला माझ्या मिस्टरला विचारते मी आज काय आहे. बघू ते बोलतायत का नाही. जर ते पण नाही बोलले तर तुम्हाला हा ब्लॉग पूर्ण बघावा लागेल. <laughs> काय मग मिस्टर, काय आज?
बोला मॅडम. काय आज मला नाही माहिती बाबा.
<laughs> बघा हे पण बोलत नाही.
काय आज?
काय माहिती आज काय आहे. मी एवढी तयारी का करते हो मी? व्यवस्था जेवण बनवते, कांदा वगैरे कापले, अद्रक लसूण वगैरे सोडले, काय हाय काय? आणि एवढी खुश आहे मी एकदम, म्हणजे एवढा चेहरा असं करून बोलते मी काहीतरी हाय आज.
सिरियसली?
सिरियसली. आता हा घर, आता हा घर
काय अनु?
काय माहिती काय आहे, माहिती नाही.
तर गाईज आता हा पूर्ण घर खाली दिसतोय. थोड्या टायमानंतर हा पूर्ण घर भरून जाणार आहे पूर्ण एकदम. चावम्याव चेलमेल हे ते काय काय होणार आहे तुम्हाला नक्की या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, जर तुम्ही एंडपर्यंत कंटिन्यू करेल तर. आता हे बघ बसली इथं आरामात पिक्चर बघत.
काय मी आपला टी व्ही बघत बसलोय गरीबासारखा काय.
सो गाईज प्रार्थना पण घरी आली आता, ती पण आली आहे आणि आपण तिला विचारू की आज काय आहे आणि एवढा मोठ्या टोपात जेवण वगैरे बनतंय. तर प्रार्थना आज काय आहे?
काय आहे ते तुम्हीच सांगितलं नाही. सरप्राईज आहे ना काहीतरी, म्हणून तर बोलवलंय तुम्ही सगळ्यांना.
सरप्राईज आहे, पण तुला तुला माहिती आहे काय आज? सो गाईज कृती पण आली आहे, आपण कृतीला विचारूया आज काय आहे कृती.
अं, आम्हाला माहित नाही आज काय आहे, बट ताई सांगणारच आहेत लवकर.
हा हा.
सो आम्ही आलोय. We are so excited to listen काय बोलणार आहेत ताई, सांगणार आहेत.
पूर्ण ब्लॉग अँड पण नक्की बघा, तुम्हाला माहिती पडेल आज काय आहे. इतका मोठ्या टोप्यामध्ये जेवण बनतंय आणि प्रार्थना हलवते, आता कृती पण हलवणार, सगळेच लागले आहेत कामामध्ये. तर गाईज आज कोणालाच माहिती नाही आहे काय करून. आणि आता मला तयार पण व्हायचं आहे लवकर लवकर, कारण की भरपूर उशीर झालेला आहे, प्रत्येक टायमात उशीर होतं होतं. त्यांना यांचं काम करू द्या आणि माझं काम करते ब्लॉग काढायचं. तर बाहेर बाहेर पण आले सगळे चिल्ले पिल्ले, तर माझे भाऊ पण आले, त्यांना आपण विचारूया काय आज. सो गाईज माझा भाऊ आलाय रिंकू, आपण त्याला विचारू आज काय आहे आणि मी एवढी खुश काय आहे. तर रिंकू, पोरांचा लय आवाज आहे, थोडा इग्नोर करा.
हम्म. हा. हम्म.
रिंकू आज काय आहे?
काय आज मलाच नाही माहित काय. तू बोलवली मला म्हणून मी आलो.
अरे आज सोमवार आहे ना, बोल ना.
हा, सोमवार आहे म्हणजे मी काय तर सोमवार तर नेहमीच असतो.
तर गाईस इथं कोणालाच माहिती नाही आज काय आहे. आणि बंटी पण आला, आपण त्याला विचारू आज काय आहे करून. आणि हा आला आणि मला बोलतो काय आहे डॉली एवढं पुरा जेवण वगैरे बनवतेस असं काय आहे. आणि पोरं पण आले भरपूर खेळतायत पोरं वगैरे. आणि माझा भाऊ बंटी आलाय. बंटी आज काय आहे?
हॅलो गाईस,
आज काय आहे?
आज काय आहे?
काय रे, तेच मी पण विचारतो.
मला तर तू बोलवलीस, आज काय मला पण माहित नाही. अनन्या, काय आज?
काय माहिती नाही.
तर गाईस
आधी तू सांग ना काय आज, तूच तर बोलवलीस.
हा ब्लॉग एंड पर्यंत बघावं लागेल सगळ्यांना, तेव्हा माहिती पडेल आज काय आहे ना.
बघू, तूच सांग पण नंतर पण.
सांगेल ना, नक्की बघा तुम्ही हा ब्लॉग एंड पर्यंत. आदित्य आज काय आहे बाळा?
आज कोणालाच काय माहिती नाही आज काय आहे.
आज सोमवार आहे, सोमवार आहे, आज सोमवार.
आज सोमवार आहे बोलतात आणि सर्वांना मी बोलून घेतलंय आणि घरात सर्व तयारी चालू जेवणाची वगैरे. तर इथं बसले माझे मिस्टर. तर काही लहान लहान पोरं सर्व इथे खेळत आहेत भरपूर आणि भरपूर खुशीचा माहोल आहे. तर खूप मजा येणार आहे. आता आम्हाला तयार व्हायचंय. मी, कृती आणि प्रार्थना. काय किती ही बघा, ही लपून बसली आतमध्ये आराध्या. हे बघा सोनू, का ग तू मोठी आहेस ना दीदी त्यांची? हा आराध्या, आरुष, आशर, तुला आशरच बोलणार मी कारण की आशर नाव चांगलं आहे, है ना? आशर, आशर माझा आशर.
बोल आत्या, कशी आहे तू?
आत्या.
घाबरतो तो बाबांना.
आरुष आज काय आहे आत्याचं? नाही मालूम. आरुष आज काय आहे? अनया आज क्या है? आत्या, आत्या बोलला आशर. अनया आज काय आहे? आत्या आहे आज. न्यू न्यू कपडे घातले, मग आज काय आहे? तर गाईस पोरं बघा भांडण करतायत जास्त करून दोघांची भांडण. आता दोघांची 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 मम्मा, हा एकाची आत्तू एकाची मम्मा है ना, हिची मम्मा हिची आत्तू है ना. दोघं आज भरपूर खुश आहेत आणि हिनी कपडे घातले, खाली घातलं नाहीये you know. आणि हिनी हिला अजून तयार व्हायचं बाकी आहे. तर नक्की बघा एंडपर्यंत ब्लॉग. आणि हे बघा हा चंगू मंगू खामोश, आता तू हो खामोश.
पप्पांना
आमोश आमोश, आत्तू बोल, आत्तू बोल, आत्तू बोल, आत्तू बोल, आत्तू बोल, आत्या बोल, आत्या, आत्या बोल. हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज, हॅलो गाईज कर, हॅलो गाईज. अरे कर ना हॅलो गाईज. आशा तू बोल, ये.
बोल. तटा कर तटा.
तत्ता कर दत्ता, तत्ता कर दत्ता, दत्ता. इथे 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 हॅलो बोल, हॅलो hello guys, welcome to my new thank you sir, thank you sir.
पप्पांना घाबरतो.
अरे नक में उंगली मत डाल, फोन लगा ले किसको, किसको फोन लगा ले तू. आज काय आहे? सो गाईस मी तयार होते आता आणि तयार झाली आहे अर्धी आणि एक साडी घातली मस्त एकदम ग्रीन कलरची. आणि काय आहे तुम्हाला नक्की माहीत पडणार या ब्लॉगच्या एंडमध्ये. तर अजून मेकअप बाकी आहे, मेकअप नाही सॉरी, अजून तयार व्हायचा बाकी आहे अर्धा. बांगडी घालायची हातात, कानातले घालायचे आहेत, केस विचरायचे आहेत. मग तुम्हाला मी भेटेल मी कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज काय आहे ते तुम्हाला नंतर माहिती पडेल ब्लॉगमध्ये. आणि एक प्रार्थना, कृती त्यांनी पण साडी घातलेत मस्त छान. चला गाईज पटकन तयार होते कारण की उशीर झाला आहे आणि हे लोक आले लांबून, त्यांना जेवून परत घरी जायचं आहे. तर पूर्ण तयार होऊन तुम्हाला भेटते मी.
सो गाईज, झाली मी तयार आणि तुम्हाला दाखवते फुल लुक माझा. आणि चला, तुम्हाला लवकर माहिती पडणार आहे आज काय आहे आणि मी कशी वाटते नक्की कमेंट करा. मी नथ पण घातली आहे आणि मस्त ग्रीन कलर साडी घातली आहे आणि माझ्या मिस्टरनी मला गजरे आणलेत, गजरे म्हणजे वेणी आणले, ते पण मी लावणार आहे. तर गाईज बघा हा व्लॉग एंडपर्यंत खूप मजा येणार आहे. आणि माझे मिस्टर तयार होत आहेत, दाखवा ना तुम्हाला आता मी, कारण की ते <laughs> आता कपडे घालतायत. तर चला पटकन तयारी करू. सो गाईज, खूप कालवा होतोय पोरांचा आणि सगळे बसले माझे भाऊ वगैरे इथं आणि लहान लहान मुलं खूप आवाज करतायत. मेन तर माझा हा भाऊ रिंकू आणि दुसरा हा आता गप बसलाय. जसं कॅमेरा ऑन होतो ना तर हा गप बसतो. मी तुम्हाला गपचूप दाखवेल व्हिडिओ काढून आणि. सो गाईज, हे बघा पाठी सेम मॅचिंग मॅचिंग झालो आम्ही दोघं, है ना.
हे काचा बंद करायला पाहिजे.
मॅचिंग झालो नाही, करवलं मारून मारून.
हे बघा, काय बोलताय,
काय नाही,
कोणी मारलं कोणाला,
बरोबर आलं ना तिचं ब्लाऊज तुम्हाला एकदम व्यवस्थित बसलं.
कोणी मारलं? गाईज बघा दोघं मॅचिंग मॅचिंग झालेत आणि ह्यांना खूप मी फोर्स केली, फोर्स नाही केली मी ह्यांना, काय स्वतःहून घातलाय तुम्ही, लक्षात ठेवा, समजलात ना? हां
कार्टून बघतो.
हा ना हो,
झोप किती आली डोळ्याला.
हा काय नाही. हां तर गाईज चला आता आम्ही आता लवकरच स्पर्धा पास होणार आहे.
मी डोळ्यामध्ये हे झालं रे, दुखतंय, डोळे दुखतायत माझे.
गाईज जेव्हा लग्नाला खूप वर्ष होतात ना तेव्हा असं असतं नाटकं माणसाचे. आणि जेव्हा पहिल्या पहिल्या लग्न असतं ना, पहिल्या वेळ असते ना लग्नाची, म्हणजे लग्नानंतर स्टार्टिंगचे दिवस असतात ना, तो इतके छान असतात ना की नवरा बायकोला इतका लाड करतो ना, आणि नंतर नंतर जसे दिवस निघून जातात लग्नाचे आणि जसं पंधरा सोळा सतरा वर्ष होतं लग्नाला, तेव्हा नवऱ्याचे रिॲक्शन असे होतात, असे है ना. तर गाईज चला लवकर तुम्हाला माहिती पडणार आज काय आहे आणि आम्ही का मॅचिंग मॅचिंग घातलोय असं, आम्ही का घातलं मॅचिंग मॅचिंग असं तुम्हाला माहिती पडणार आहे.
घातलं नाही, जबरदस्ती मारून घालायला लावलंय.
सो गाईज, आत्ता आम्हाला कळलं आहे की आज आम्हाला सर्वांना एकत्र का बोलवलंय. सो let start. तुम्ही पण वेळ अं, वाट बघत असणार की का हे लोक रेडी झाले असतील. सो बंटी दादा सांगतील तुम्हाला काय आहे पुढे सरप्राईज.
तर गाईस, सरप्राईज बघा काय आहे. या दोघांची अॅनिव्हर्सरी आहे.
Happy anniversary.
तर कसं वाटतंय तुम्हाला आज अॅनिव्हर्सरी मध्ये?
खूप बरं वाटतं.
सतरा वर्ष झालं या बाईला झेलून, लय कंटाळा आलाय.
हा,
आणि अॅनिव्हर्सरी कितवा वर्षाचं?
अरे म्हणजे कंटाळा आला म्हणजे पुढे पण लाईफ पार्टनर अशीच भेटली पाहिजे.
कितवा वर्ष आहे?
अरे वर्ष कितवा?
काय बोलताय तुम्ही?
सतरा वर्ष झालेच आहे बोल.
तुम्हाला माणसाने हे नाही विचार की तुम्ही कधी झेलताय बाहेर.
ठीक आहे, जाऊ द्या, यांचे भांडणं नेहमीचेच आहे, काहीतरी नवीन करू आपण. आजचे बघा, आपण या टायमाला मस्त केक आणलेला आहे, एकदम व्यवस्थित आणि मजेदार इकडे आलेले आहेत हे सगळे. माझा भाऊ, त्याची बायको, हा आदित्य फुकट खाऊ, आणि इकडं माझी बायको खाऊन खाऊन झालेली आहे व्यवस्थित एकदम. अनन्या हिला काय बोलून पायावर लावून अरे आणि बस चाललंय. मग आता केक कधी कटिंग करणार आहात तुम्ही?
सो गाईज, मी आज खूप खुश आहे, कारण की इतका वर्षानंतर आज माझ्या लग्नाला झाले सतरा वर्ष, सॉरी सोळा वर्ष झाले लग्नाला माझ्या. तर इतका वर्षानंतर मी आज माझ्या फॅमिलीसोबत केक कट करते माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा. तर खूप बरं वाटते. माझी बहीण, भाऊ, भाऊजे वगैरे सर्व आहे.
थांब थांब थांब, तुला एकटीलाच बरं वाटतंय ग, भाऊजींचं काय एवढं दुःखी वाटत नाही?
हा
मला तर लय बरं वाटतंय रे बाबा,
हम्म, तुमचं थोबडं बघून वाटतंय जसं की आयुष्यभर झेलत आलायत.
लय बरं वाटतंय.
तर गाईज, आतापर्यंत फक्त आम्ही दोघंच केक कट करत होतो.
एक मिनिट एक मिनिट, भाव आणि भावजय ना भेटवायला मदत कुणी केली ते विचार.
हा बोला बोला. हो.
मी कॅमेऱ्याच्या पाठी असून काम करतो, जरुरी नाही कॅमेरा समोर बोलायची.
कुणी गेली?
माझे मिस्टर आणखी प्रार्थना.
प्रार्थना सुभाष थोरात नंतर.
शिंदे झालंय, आकाश शिंदे.
अच्छा आलंय आलंय आलंय, इथं पण आलंय, रुबाब आलाय थोडं, इथं पण रुबाब आलाय.
चेंज झालंय. आणि माझे मिस्टर भरपूर बोलायचे हमेशा दरवर्षी की तुझ्या फॅमिलीवर तू बोल वगैरे, हे कसं तसं. खूप त्यांनी प्रयत्न केलं आणि आज त्यांनी प्रयत्न केलं म्हणून मी आज इथे माझ्या फॅमिलीसोबत केक कट करते सोळावा वाढदिवसाचा लग्नाचा. तर गाईज, खूप बरं वाटते, खूप बरं वाटते आणि ह्यांना पण खूप बरं वाटते
मला खूप बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय.
है ना.
बस बस, आता लय भाषण झाले, आता थोडे केक कापूया, आता पूर्णच कापूया.
थोडं केक कापूया.
या आदित्य, आदित्य या, अनन्या या, या आता केक कापूया.
प्रीती, प्रार्थना, तुम्ही पण या, बरं वाटते जरा.
या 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 सगळ्यांनी या.
सगळ्या सगळ्या
या या.
ए हा पोरगा बघ केक खातोय.
हा खाऊ दे खाऊ दे खाऊ दे त्यांनी.
सो चला,
ये
या या तू जा जॅक जा.
प्रार्थना ये, रिंकू ये, आणि माझा भाऊ बसलाय
डोक्यावर चढून बसा.
मामी
ये
डोक्यावर.
नाही, मी आहे.
आणि माझा भाऊ बसलाय, दोघं भाऊ बसले.
आज मी बसतोय कॅमेरामॅन म्हणून. रिंकू जा.
या ना, या इथे उभी राहा.
अनायाला घे, इकडे घे अनायाला. नाही इकडे घे,
आणि ये माझ्याकडे.
ये बाय इकडे.
माझी फॅमिली पूर्ण झाली, आता मी केक कट करते.
Happy
Happy
अ,
anniversary
anniversary to you, happy anniversary,
cake फूक पहिला, फूक आणि
गजब बेइज्जती है.
वाजवा. Happy to you, happy anniversary to you.
anniversary to you, happy anniversary to you, happy
बोला ना, मला तुम्ही.
Happy anniversary to
anniversary dear
ताई भाऊजी.
you.
भाऊजी अँड ताई, happy anniversary to you.
बार बार दिन ये आए.
ऊ, क्या बात है. इधर बार बार एक ही दिन आ रहे हैं एक ही गाने के साथ. भाई हमारे साथ में है.
इसलिए कोई खुश नहीं है.
मेरी बहन तो बिचारी, उसको सिर्फ मौका चाहिए. आणि ही बघा बिचारी माझी गरीब. छान वाटलं तुमच्यासोबत टाइम स्पेंड करून.
क्या
Thank you माझ्या फॅमिलीला की मला इतकं चांगला दिवस
बारह बजे ट्रेन
Thank you so
तुम्ही दिला.
में ट्रेन में जाने का अपन को.
much. लाईफमध्ये फर्स्ट टाइम माझी अॅनिव्हर्सरी अशी चांगली साजरा केली.
हां, नाही तर मी केक पण कट करत नाही. जवळ आदित्यचा बड्डे येतो, आदित्यचं सात तारखेला सप्टेंबरला, तो आम्ही केक कट करतो, लग्नाचा पण आणि बड्डेचा पण.
हाँ.
हॅपी अॅनिव्हर्सरी भाऊ. इधर तो देखो.
Happy anniversary.
भाऊजी, हॅपी अॅनिव्हर्सरी.
तोंडाला लावा.
ते कोणाचा फोन आहे मामा?
व्यवस्थित वाटतंय.
तुझा आहे? हा.
Thank you प्रार्थना म्हणती.
Thank you Bunty, thank you Prarthana,
Welcome.
असंच आमच्यासोबत राहा.
असंच सुखी राहा आयुष्यभर आणि असंच तुमचं चॅनल चालू द्या.
फोटो काढा ना.
हजार आणि त्याच्यानंतर दहा हजार, एक लाख Millions आणि करोडमध्ये तुमचे व्ह्युअर्स जावे.
एक लाख million.
आणि कॉंग्रॅच्युलेशन फॉर wedding anniversary.
तुम्हाला पण happy anniversary. Thank you,
thank you,
Happy anniversary.
thank you, happy anniversary.
thank you Prarthana,
Happy wedding anniversary to my ताई अँड भाऊजी.
अभी नहीं खेलेंगे. अभी नहीं, मतलब बाद में खेलते.
दरवाजा बघ.
thank you.
असेच अ, सोबत राहा.
असे सोबत राहा आणि मला सपोर्ट करा,
थांब थांब,
हो.
ठीक आहे?
सावली रे.
हॅपी अॅनिव्हर्सरी डॉली लागलाय, केक लागलाय आपल्याला.
Thank you माझा भाऊ.
हॅपी अॅनिव्हर्सरी भाऊजी.
Thank you.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि हाच होता मला बर्बाद करणारा, तुझ्यावर फसवणारा.
ये जॅक,
हा, मीच होतो तो ज्याने यांचा खुलासा केला होता की ल- यांच्या- माझ्यामुळेच यांचं लग्न झालं.
हम्म, हाच होता तो.
तुझ्यामुळे लग्न कॅन्सल झाला असता माझा.
नाही लग्न. Happy anniversary.
Thank you Anu.
Thank you बेटा,
बस खाली.
हे मग तुला पण हॅपी अॅनिव्हर्सरी.
Thank you. धर आधी.
Thank you बच्चा पार्टी.
हिला भरवते.
हम्म, माझी छोटीशी राहिली ना पिल्ली.
सो गाईज, केक वगैरे कट केलं आहे आणि आता जेवायची तयारी चालू आहे.
चलो चलना पड़ेगा तेरे को.
आता सगळे जेवणार आणि मस्त मी बघा वेणी घातली आहे. माझ्या मिस्टरांनी वेणी आणली होती, मी घालायला विसरली. तर कसं वाटलं तुम्हाला हा vlog?
इसके पास भी है ना?
लग्नाचा वाढदिवस होता माझा आज.
हो.
तर गाईज, चला जेवण वगैरे घेतो आम्ही आणि इथं मुलांना भरवायची तयारी चालू आहे.
चल चल, खाऊन घे, खाऊन घे.
सर्व आपल्या आपल्या मुलांना भरवत आहे जेवण. <laughs> तर कशी वाटते मी आज, बरी वाटते का नाही नक्की कमेंट करा.
या मुलाला दोन दोन लागतात जेवण बरोबर.
मी दोन तीन रील्स पण काढले ह्याच्यावरती, तुम्हाला नक्की बघायला भेटेल रील्स पण. आणि लोक लोक लाईक करा, सबस्क्राईब करा.
पण मम्मा, तुझं झाला.
आणि सो गाईज,
नाही.
मस्त पैकीने भात केलंय चिकनचं आणि आता मी सगळे खाणार आणि खूप बरं वाटलं आज अं, पूर्ण फॅमिलीसोबत.
आणि माझी मम्मी कशी दिसते कमेंट करून सांगा. मग गोलफीर.
किचनमध्ये.
हम्म, मग किचन असं असतं बायकांचं घर.
है ना? खूप भारी आहे. साडी पण घालते येत नाही मला, खूप वजन आहे. पावले इथं आणून. चला गाईस, याला जेवण वाढते. सो गाईज, या जेवायला सर्वांनी. आम्ही जेवायला बसलो सर्वे आणि एकदम मस्त टेस्टी झाले भात चिकनचं.
फेवरेट कोणतं आहे?
हम्म. एकदम. आणि प्रार्थना बसली जेवायला. कसं वाटतं प्रार्थना?
मी बना मी हलवलंय ना म्हणून छान झालंय.
तिने फक्त हलवलंय आणि माझी मोठी बहीण आहे ना, तिने सांगितलं कांदा कट कर, हे टाक, ते टाक आणि फक्त कापायचं काम माझं होतं, कांदा टमाटर वगैरे, आणि हलवायचं काम हिचं होतं.
आधीच नको काढू. आधीच काढू नकोस.
आणि माझी मोठी बहीण आहे ना, तिने सगळं सांगितलं आम्हाला की हे टाका, ते टाका, असं डायरेक्शन त्यांनी दिलं.
डायरेक्शन त्यांनी दिलं.
हा, पण खूप छान झालं भात, एकदम मस्त झालंय आणि बरं वाटतं खायला पण. तुम्ही सगळे जेवायला या, लोक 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 जेवायला या. आणि हा घास माझ्या यूट्यूब फॅमिलीला. मीच खाते. हम्म.
नाही माहित.
क्या बात आहे.
तू कसं तुम्हाला तुला विचारतोय.
भेटते तुम्हाला जेवल्यानंतर, कारण की ना हे पोरं खूप त्रास द्यायला लागले. सॉरी.
मामी काय करतायत?
मी भांड्यांना गोरं करते.
मम्मा, तू काय करते?
मी हे किचन चकाचक करते.
त्या किचनला गोरं करते.
आता खाऊन पिऊन झालंय, आता किचनला चकाचक करते आणि मग पोरांची आता वाढावड चालू आहे सर्वी. आता काय माहिती हे लोक जाणार आहे का नाही जाणार. मी तर बोलू नको जाऊ, खूप टाइम झालाय, दीड वाजून गेले.
माझ्या बहिणीने सांगितलं नव्हतं आम्हाला की आज काय आहे. ठीक आहे, आम्ही बऱ्याचशा वेळा विचारलं, आदित्यला विचारलं, अनन्याला विचारलं, भाऊजींना विचारलं, माझ्या बायकोला पण विचारलं, का ग आज काय स्पेशल डे, पण सांगितलं नाही कोणी. आत्ता मला कळालं, व्यवस्थित समजलं की माझ्या बहिणीचं आणि भाऊजींचं अॅनिव्हर्सरी. भाऊजींना बघा जसं कसं निवांत बसतील एकदम आरामात, हा वाढदिवस आहे.
अहो नीट बसा ना. काय
तर आता आमच्याकडून, माझ्याकडून, माझ्या बायकोकडून
काय होतं? अरे पण काय होती गरज गिफ्टची?
भेट, एक
हात लावा.
काय गरज नव्हती.
छोटस भेट. अहो मला माहित असतं ना तर आम्हाला थोडा वेळ भेटला असता, पण ही छोटीशी भेट, तुमचं प्रेम, आमचा आनंद आणि माझ्या बहिणीचा आनंद तेवढ्याच मध्ये खुश आलो.
छोटीशी आमच्याकडून.
Thank you,
Thank you Bunty and Prarthana.
Happy anniversary,
thank you so much,
खोला.
happy anniversary.
thank you.
Happy anniversary.
उघड का फाडून बघ.
बघू.
बघ बाबा.
बघ पहिले इथं भाऊजींना बघ, निवांत बसले एकदम टेकून.
ए बाजू.
बाय त्या.
आमोस इकडे ये.
वाव,
हम्म, मस्त, छान आहे.
छान हो.
ब्लू वाला भाऊजींचं आहे
की पण नाही त्यात.
थोडा फिरून बघा भाऊजींना.
आणि रेड वाला ताईंचं आहे.
हम्म.
मस्त आहे.
क्या बात आहे, मस्त आहे.
आणि त्याच्या खाली प्लेट्स पण आहेत ठेवायला, त्याच्यातच असतील.
कुठे आहेत हे बघ, हा बघ.
आराध्याच्या हातात आहे.
हा रे, मस्त छान. आता मी यात रोज कॉफी पिणार.
कॉफी पियाला मस्त आहे.
मस्त आहे, मला आवडलं. छान आहे रे.
मस्त आहे.
काचेचे फुटतात ना, पण हे
बघ रिंकू
मस्त आहे, मस्त आहे.
काचेचे नाहीयेत.
सातव्या माळावरून तू फेकलं तरी फुटणार नाही ते.
काय बोल. किती बाळू
सातव्या माळावरून.
ट्राय करू,
आम्ही दहाव्या माळ्यावर आहोत.
मग ठीक आहे ना.
ट्राय ट्राय करू.
बघू सातव्या माळ्यावर जा तुम्ही आणि फेका.
अरे बघ आता बघ, अभी क्या अभी चेक किया जाए. ते बघ तिकडे वॉरंटी कार्ड पण आहे.
क्या बोल.
भाऊजी जरा रीड करून दाखवा.
आणि नाही फुटला तर, फुटला तर काय देशील?
हा फुटला तर काय डबल प्राइस रिटर्न.
फुटला तर किती आहे काय?
फुटला तर
आता ते प्रि- प्राय- प्रियाला माहित आहे.
फुटला तर ते नवीन घेऊन दे मला तू मग.
नवीन काय सगळं घेऊ.
त्याला मी बोलले मॉप घेऊन दे मला ऑटोमॅटिक ऑटोमॅटिकली.
कोणाला बोललेलीस तू?
प्रार्थनाला बोलली होती.
खरं बोललीस?
हा विचार.
का पोरांची
अहो बोलले होते मी त्यांना मॉप
अरे खरं बोलली होती.
का पोरांची
घेऊया आपण.
व्हॅक्युम
मस्करी नाही, ती
पोरं शपथ,
क्लीनर घे, व्हॅक्युम क्लीनर.
मला पोरं होती ती. अगं आम्ही बुक पण के ह्याच्यापेक्षा स्वस्त पडलं असतं मला ते.
पोरं शपथ बोललेली. मग हे किती पडलंय?
ते सोड, तो सांगतोय ऐक ना, खरं सांगतो प्रा डॉली, मला बोलली असते ना ही, मला
तुला पैशाचं काय पडलंय?
मी बोलली.
बोलत पण होती ती, मग घ्या मग घ्या मग घ्या.
मी बोलले त्यांना की त्यांना मॉप घ्या, त्यांना मॉप पाहिजे हे पुसायसाठी
ते ना
हा हा
क्लीन.
असं ना मशीन वाला घर.
हा हा तेच बोललेली मी.
अरे मी म्हटलं हे साला भांडण देशील तिला अॅनिव्हर्सरी गिफ्ट
ते बोलतात काय
मी तो गिफ्ट
फालतू.
बोलत ती,
मागवली होती.
हा
असं तसं बोलले.
तो बोललेली तिला मला दे गिफ्ट.
ए मला तरी बोलायचं होतं. गिफ्ट काय?
जाऊ दे आता.
चल तुला उद्या असंच देतो गिफ्ट. ए
उद्या मागवा सकाळी.
आत्ता मग
आता बसलाय माझा.
अरे यार.
ब्लिंकिटवर बसतो ना, ब्लिंकिटवर.
माझा बसलं
नको ये आता, बस झालं, चल गप मागवलेस.
ब्लिंकिट नाही त्याच्यात.
माझ्याकडे आहे ना.
ये ना ग.
नाही.